नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे कक्षा श्रीमंतीचे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. शेअर बाजार कोसळतो म्हणजे नक्की काय आणि तो कसा आणि का घसरतो आणि त्याचे परिणाम गुंतवणूकदारांवरती कसे होतात. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम Share Market Crash म्हणजे काय हे आपण समजून घेणार आहोत. Share Market Crash म्हणजे बाजारात अचानक मोठी घसरण होते. एखाद्या मोठ्या घटनेनंतर गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास ढासळतो आणि ते घाईघाईने शेअर्स विकू लागतात, ज्यामुळे बाजारात मोठी विक्री होते आणि निर्देशांक गडगडतो. उदाहरणार्थ जर सेन्सेक्स किंवा निफ्टी एका दिवसात पाच ते दहा टक्के किंवा त्याहून अधिक खाली घसरतो तर त्याला बाजारातील Crash असे संबोधले जाते. दुसरं Share Market Crash होण्याची कारणे कोणती? पहिलं कारण म्हणजे जागतिक घडामोडी आणि आर्थिक मंदी. जर जागतिक पातळीवर मोठे आर्थिक संकट आले तर त्याचा परिणाम भारतीय बाजारपेठेवरतीही होतो. उदाहरणार्थ दोन हजार आठ चे आर्थिक संकट, ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस, अमेरिकेतील लेहमन ब्रदर्स बँकेचा दिवाळखोरीत झालेला मोठा तोटा आणि त्यामुळे संपूर्ण जगभर मंदी आली आणि भारतीय बाजारही कोसळला. दुसरं, अचानक घडणाऱ्या भूराजकीय घटना म्हणजेच जिओ पॉलिटिकल इश्यूज. युद्ध, दहशतवादी हल्ले, देशांतर्गत तणावामुळे बाजारात अनिश्चितता निर्माण होते आणि गुंतवणूकदार घाबरतात. उदाहरणार्थ दोन हजार बावीसमध्ये रशिया आणि युक्रेन युद्ध युद्धामुळे जागतिक तेलाच्या किमती वाढल्या जातात आणि त्याचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर किंवा शेअर बाजारावरही होतो. तिसरं, चलनवाढ म्हणजेच इन्फ्लेशन आणि व्याजदर वाढ म्हणजेच इंटरेस्ट रेट हाईक. जर महागाई वाढली तर रिझर्व्ह बँक व्याजदर वाढवते, त्यामुळे कंपन्यांना कर्ज महाग पडते आणि शेअर्समध्ये घसरण होते. उदाहरणार्थ दोन हजार बावीसमध्ये फेडरल रिझर्व्ह रिझर्व्हने अमेरिकेची मध्यवर्ती जी बँक आहे त्यांनी व्याजदर वाढवले, त्यामुळे भारतीय शेअर बाजार दहा टक्केपेक्षा जास्त घसरला गेला. चौथा, गुंतवणूकदारांचा भावनिक निर्णय म्हणजेच मार्केट सेंटिमेंट्स. भीती, अफवा, घाईघाईने घेतलेले निर्णय किंवा गुंतवणूक निर्णय हे बाजार Crash होण्याचे मोठे कारण ठरू शकतात. उदाहरणार्थ दोन हजार वीसमध्ये कोरोना महामारीमुळे गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणावर शेअर्स विकले आणि भारतीय शेअर बाजार तब्बल चाळीस टक्के गडगडला.
पाचवी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेअर्स विक्री होते म्हणजेच पॅनिक सेलिंग होते. जर मोठे गुंतवणूकदार किंवा संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणजेच आपण एफ आय आय म्हणतो फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स एकाच वेळी मोठ्या प्रमाणावरती शेअर्स विकू लागले तर बाजार मोठ्या प्रमाणावरती कोसळतो. उदाहरणार्थ हर्षद मेहता घोटाळा एकोणीसशे ब्याण्णवचा. मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती हेराफेरी झाली होती आणि घोटाळा उघड झाल्यानंतर बाजार तब्बल पंचावन्न टक्के घसरला होता. तिसरे Share Market Crash झाल्यावरती काय होते? तर गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान होते याच्यामध्ये. अनेक गुंतवणूकदार किंवा अनेक कंपन्यांचे मार्केट कॅप जे आहे ते कोसळते. सामान्य गुंतवणूकदार घाबरून मोठ्या प्रमाणावरती शेअर्स विकू लागतात आणि दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी चांगली खरेदीची मात्र इथे संधी निर्माण होते. चौथा Share Market Crash टाळण्यासाठी काय करावे? सर्वप्रथम मी सांगेन घाईघाई शेअर विकू नका. बाजारात चढ उतार होणारच. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीवरती लक्ष द्या. दुसरी विविधता विविधता ठेवा म्हणजेच डायव्हर्सिफिकेशन. फक्त शेअर्समध्ये गुंतवणूक न करता म्युच्युअल फंड सोनं बॉन्ड्स यांच्यामध्येही गुंतवणूक करा. तिसरं मजबूत कंपन्यांमध्ये गुंतवणूक करा. अशा कंपन्या Crash नंतरही चांगला परतावा नक्कीच देतात. चौथी SIP सुरू ठेवा. क्रॅशच्या काळात कमी दरात गुंतवणूक होऊन जास्त युनिट्स मिळतात आणि ज्याचा फायदा नंतर होतो. पाचवी घबराटीच्या बातम्यांना बळी पडू नका. सोशल मीडियावरील अफवा किंवा घबराट पसरवणाऱ्या बातम्यांवरती विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो Share Market Crash टाळता येत नाही पण त्यातून अनेक संधी निर्माण होत असतात आणि त्या संधी मिळवता येते. मार्केटमधील चढ उतार नैसर्गिक आहे. महत्त्वाचे म्हणजे योग्य आर्थिक नियोजन आणि संयम. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कमेंटमध्ये कमेंटमध्ये तुमचे मत मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या या आवडत्या कक्ष श्रीमंतीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.